शुभविवाह या मालिकेच्या 30 मेच्या भागामध्ये अभिजित सांगत असतो, हे बघ मी तुझ्या विरोधात नाही आई, पण तू तरीसुद्धा एक विचार कर, या सगळ्यामध्ये बाबांची चूक नाही, त्यांनी कोणता गुन्हा केलेला नाहीये, तर तू त्यांना तुरुंगात का पाठवलेस? तू लवकरात लवकर बाबांना सोडव. यावरती रागिणी म्हणते, तुला काय वाटतं, नवरा आहे ना माझा, त्याला मी सोडवणारच, पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मी माल खाल्ला तेव्हा तुला पण माल दिलाच ना, आणि यापुढे पण देतच राहणार आहे, आणि त्यांना त्यांना जामीन मिळणार, त्यांना सोडवणार मी, पण जेव्हा मला हवे तेव्हा. त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्ही नाही पडाल ना तर बिलकुल चांगलं आहे, कारण आत्तापर्यंत प्रत्येक निर्णय मी घेत आले आणि यापुढे सुद्धा प्रत्येक निर्णय मीच घेणार आहे, असं म्हणत रागिणीकडे अभिजितला एक प्रकारे धमकीच देत असते. अभिजित सांगत असतो, आई मला हे तुझं वागणं पटत नाहीये. यावरती रागिणी म्हणते, जा मग तू त्याला सोडव, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत आकाशची प्रॉपर्टी आपल्या नावावरती होत नाहीये ना तोपर्यंत मी काहीही करणार नाहीये. आणि ती पौर्णिमाला म्हणते, पौर्णिमा तू ना ह्याचे कान भरण्याचं काम करू नकोस, नाहीतर मी कोणत्या थराला जाऊ शकते ना हे तुला चांगलं माहिती आहे. आत्ता सध्या आपल्या पुढे एकच मिशन आहे, ते म्हणजे आकाशची प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेणं. जर आकाशची प्रॉपर्टी एकदा का आपल्या नावावरती झाली ना मग आपण धूमधडाक्यात धूमधडाक्यात तुमच्या बाबांना घरामध्ये आणायचं आहे, आणि हा माझा शब्द आहे. पण तोपर्यंत सगळ्यांनी शांत बसायचं, कारण आकाशची प्रॉपर्टी आपण आपल्या नावावरती करून घेईपर्यंत हे सगळं नाटक सुरू ठेवावं लागेल, असं म्हणत रागिणी अजून सुद्धा आकाशची प्रॉपर्टी नावावरती करून घेण्यासाठीच प्रयत्न करत असते. आणि त्यानंतर ती सांगते, आणि जर का तुमच्यामुळे कुणाला संशय आला की हे सगळं खोटं आहे किंवा या सगळ्यामध्ये माझा हात आहे तर माझ्यापेक्षा वाईट कुणी नसणार आहे, असं म्हणत रागिणी सांगते, जा निघा जा, आता माझ्या नवऱ्याच्या दुःखामध्ये मला रडू दे, मला इथे कुणाचं कुणाचं काही बोलणं ऐकायचं नाहीये, निघा तुम्ही इथून, असं म्हणत रागिणी आता मात्र इकडे एक प्रकारे अभिजित आणि पौर्णिमा यांना इशारा देते आणि त्यांना धमकी पण देते आणि दोघांना हकलून देते आणि इकडे राजाराम राजाराम असं म्हणून गळा काढत रडत बसते आणि आता एकदाच ती मोठ्याने हसायला लागते. निर्लज्ज रागिणी आपल्याच नवऱ्याविरुद्ध कारस्थानं करत असते. तोपर्यंत आकाश अस्वस्थ असतो आणि भूमी, मी राजाकाकांना असं कधीच बघितलं नाही, म्हणजे ज्या वेळेला ते आपल्या ऑफिसमध्ये काम करत होते ना, प्रत्येक वर्कर सोबत किंवा प्रत्येक प्यून असू दे, छोटा मोठा कोणताही कामगार असू दे, प्रत्येकासोबत ते अगदी मिळून मिसळून हसून खेळून वागायचे. कोणत्याही प्रकारचा त्यांनी कधी कुणामध्ये भेदभाव केला नाही, मैत्रीचं नातं ठेवलं होतं. मग अचानकपणे हे काय झालं? यावरती भूमी म्हणते, एक काम करूया का आकाश, आपण ना राजाकाकांना भेटायला जेलमध्ये जाऊया. म्हणजे कसं आहे, इथे या सगळ्या गडबडीमध्ये ते ना काही बोलायचं त्यांचं राहिलं असेल, म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना काही गोष्टी मनातल्या मनातच ठेवाव्या लागल्या असतील, किंवा त्यांना काही आठवलं नसेल तर आपण एक काम करूया, त्यांना काही आठवेल तर आपण त्यांना जाऊन तिकडे भेटूया. म्हणजे या गोष्टी त्यांना इथे बोलता आल्या नसतील तर आपण विश्वासात घेऊन त्यांच्याकडून त्या गोष्टी काढून घेऊया. असं म्हणत आता इकडे भूमी आणि आकाश राजा काकांना भेटायला त्यांच्याकडून काही क्लू मिळतोय का हे पाहण्यासाठी आता इकडे जेलमध्ये जायला निघतात. आणि हे सगळं लपून छपून ऐकत असते वेदांगी. वेदांगी ह्या दोघांचं बोलणं ऐकते आणि ताबडतोब रागिणीचे कान भरायला जाते. आकाश म्हणतो, खरंच भूमी, तू या घरासाठी जितकं करतेस ना ते सगळं खूप कौतुकास्पद आहे. म्हणजे सिच्युएशनला इतकी पॅनिक असून सुद्धा तू ज्या पद्धतीने हँडल केलंयस ना ती पद्धत मला अगदी खूप तुझं कौतुक करावंसं वाटतं. भूमी म्हणते, नाही रे आकाश, माझ्या गोष्टींमध्ये तू जशी माझी मदत करतोस तशीच त्या गोष्टींमध्ये मी तुझी मदत करण्याचा प्रयत्न करते, बस एवढंच. असं म्हणत मग मात्र आता भूमी आणि आकाश दोघं जण जेलमध्ये जायला निघतात आणि वेदांगी इकडे रागिणीकडे येते. रागिणीकडे वेदांगी येते आणि सगळा प्रकार ऐकून ती आता रागिणीचे कान भरायला लागते. ती रागिणीला म्हणते, आत्या मला माहितीये तुला खूप त्रास होतोय, पण या सगळ्यामध्ये तू जास्त चिंता करू नकोस, कारण कसं आहे ना, आकाशनं राजा काकांना सोडवण्यासाठी जीवाचं रान करतोय. आत्ता सुद्धा त्यांना जामीन मिळावा म्हणून तो जेलमध्ये चाललेला आहे, काहीतरी प्लॅनिंग चालू आहे त्यांचं. यावरती मग मात्र इकडे लगेचच रागिणी म्हणते, काय त्याने तुला सांगितलं का, त्याने तुला सांगितलं का या सगळ्याबद्दल? यावरती मग मात्र लगेचच आता इकडे वेदांगी म्हणते, नाही नाही, तेवढं तो मला जवळचं कुठे समजतो, मला तो जवळचं समजतच नाही, त्याने मला थोडी सांगितलेलं आहे हे सगळं. हे सगळं तो भूमीसोबत बोलत होता. म्हणजे त्याला आता गोष्टी लपवाछपवी करण्याला लागतात आणि तो हे सगळं भूमीला सांगत होता, आपल्याला तो काही सांगायला मागतच नाहीये. असं म्हणत आता रागिणी विचार करते, ही भूमी आहे ना, ही भूमी जरा काळासाठी शांत बसणार नाहीये. म्हणजे ह्या भूमीला किती हे करायचा प्रयत्न केला तरी हिची शिरजोरी काय कमी होत नाही, हिचा कायमचा बंदोबस्त करायलाच पाहिजे असा विचार आता मात्र रागिणी करत असते. तोपर्यंत इकडे आता आकाश आणि भूमी रागिणीला भेटायला येतात. आकाश म्हणतो, हे बघ आत्या, तू काळजी करू नकोस, कारण राजा काकांना काही होणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत राजा काकांच्या केसालाही धक्का लागणार नाही आणि यामध्ये तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नको, मी राजा काकांना लवकरात लवकर सोडवून आणेन. असं म्हणत आकाश आता रागिणीला काही सांगत असतो, पण रागिणी ते ऐकण्यापेक्षा आपल्याला आकाशकडून काही माहिती मिळते का हे ऐकण्यामध्ये जास्त उत्सुक असते. म्हणजे ती म्हणते, काय झालं, म्हणजे तू काही ठरवलेस का? कारण कोणताही निर्णय घेण्याच्या आधी तू मला जर का सांगशील ना तर ते बरं ठरेल. म्हणजे मला सांग आणि मगच निर्णय घे, घाईघाईत तू कोणताही निर्णय घेऊ नकोस आकाश, प्लीज. काही ठरवलं असशील तर मला सांग. आता आकाशने ॲक्च्युली ठरवलेलं तर सगळं असतं, पण तो रागिणीला काही सांगण्यासाठी नकारच देतो आणि तो म्हणतो, नाही आत्या, मी तसं काही ठरवलेलं नाहीये. यावरती रागिणी विचार करते, किती पोहोचलेला आहे हा, म्हणजे आत्ता ह्याचं सगळं ठरलेलं आहे तरी सुद्धा याला मला काही सांगायचंच नाहीये, असा विचार करत रागिणी मात्र आता गप्पच बसते.
आणि पुन्हा एकदा आकाशकडे पाहायला लागते. आता भूमीला वाटतं की आकाश काही बोलेल का, पण आकाश काहीही बोलत नाही, रागिणीला काहीही सांगत नाही की मी काहीतरी प्लॅनिंग केलंय, मी राजा काकाला भेटायला चाललोय असं वगैरे. रागिणी विचार करते म्हणजे ह्या भूमीने याला पढवलेलं आहे की आत्याला काही सांगू नकोस. ॲक्च्युली ऑलरेडी भूमी आणि आकाशचं बोलणं झालेलं असतं. त्यावेळेला आकाशने भूमीला बोललेला असतो की आपण हे सगळेजण रागिणी आत्याला सांगूया का. यावरती भूमी म्हणते आकाश हे बघ, म्हणजे राजा काका या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलेत म्हणजे त्यांना अडकवणारं कुणीतरी आहे ना इकडे, त्यांना अडकवणारं कुणीतरी आहे म्हणूनच ते अडकलेत की नाही. मग जर आपण रागिणी आत्याला सांगायला गेलं आणि जी अडकवणारी व्यक्ती आहे तिला जर हे सत्य समजलं तर काय होईल. म्हणूनच मी तुला सांगते ते ऐक, तू आत्ता कुणालाही काही सांगू नकोस. म्हणजे सगळं काही नीट निस्तरलं ना की आपण मग सांगूया ना रागिणी आत्याला. आणि म्हणूनच आकाशने रागिणीला काहीही सांगितलेलं नसतं भूमीच्याच प्लॅनमुळे. आणि आता दोघं जण निघून जातात. दोघं जण निघून गेल्यावरती इकडे आता वेदांगी कान भरण्यासाठी रागिणीची येते आणि ती म्हणते बघितलंस बघितलंस म्हणजे या दोघांची नाटकं, आता तो तुला काहीही किंमत देत नाहीये, तो फक्त ऐकतो कुणाचं तर फक्त आणि फक्त भूमीचं. भूमी त्याला म्हटली की सांगू नकोस म्हणून त्याने काहीही सांगितलेलं नाहीये असं म्हणत वेदांगी कान भरायला लागते. आणि भूमी त्याची सगळ्यात खास आहे हो, तो जे काही भूमी सांगेल त्याच्यावरतीच विश्वास ठेवतो. यावरती रागिणी म्हणते मग तू त्याची खास बन की, तू त्याचा विश्वास संपादन कर, त्या भूमीची जागा तू घ्यावीस असं मला वाटतंय. आकाशच्या आयुष्यामध्ये भूमीची जी जागा आहे ती तू घेतलीस ना तर मात्र आपल्याला काहीही करायला सोपं जाईल असं म्हणत आपलाच प्यादा करून घेण्यासाठी रागिणी वेदांगीला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत असते. वेदांगी म्हणते मी प्रयत्न करेन ग, पण तो माझं ऐकायला पाहिजे ना. तोपर्यंत आता भूमी खाली येते. भूमी आणि आकाश जायला निघतात. त्याच वेळेला निलांबरीचा कॉल येतो आणि ती म्हणते काय ग भूमी, म्हणजे राजा काकांना अटक झाली असं मला कळलं, म्हणजे काय त्यांच्या जामिनाचं वगैरे काही कमी जास्त काय चाललंय काय तुमचं? यावरती भूमी सांगते हो तू ऐकलंस ते खरं आहे, पण अजूनही ते दोषी सिद्ध झालेले नाहीत. आमच्या घरच्यांचा सगळ्यांचा विश्वास आहे की राजा काका निर्दोष आहेत. यावरती निलांबरी म्हणते ते काय मला देणं घेणं नाहीये, मला जी बातमी कळली ती कन्फर्म आहे की नाही तुला मी हे विचारत होते. आणि तुला सांगू का, मी फोन तर वेगळ्याच कारणासाठी केला होता, म्हणजे भानुशालींना तुला भेटायचं आहे त्यामुळे तू त्यांना भेटावंच असं मला वाटतंय. यावरती भूमी म्हणते का का आता काय काम काढलं? यावरती निलांबरी म्हणते मला काय माहिती असणार, पण तशी तुझ्या बाबांची पण इच्छा आहे, तुझ्या बाबांची पण खूप इच्छा आहे, मग आता बघ तू काय करायचं ते, बाबांच्या इच्छेखातर भेटायचं की अजून काय करायचं हा विचार तू कर असं म्हणत इकडे आता निलांबरी भूमीला इमोशनली ब्लॅकमेल करते की बाबांची इच्छा आहे. आता भूमी थोडीशी गडबडते.
कारण तिला बाबांच्या इच्छेपुढे दुसरं काही दिसत नसतं. मग बाबांची पण इच्छा आहे का की मी भानुशालींसोबत लग्न करावं असं तिला वाटतं. तोपर्यंत फोन ठेवल्यावरती भानुशाली म्हणतात, काय झालं, काय बोलली भूमी? यावरती मग मात्र लगेचच नीलांबरी म्हणते, काय बोलणार, बाबांची इच्छा आहे ना, येईल बघा आता. मी तुम्हाला म्हटलं ना की ती काहीही करू शकत नाही, ती येईल आणि तुम्हाला भेटेल सुद्धा. यावरती भानुशाली म्हणतात, मग काय आज जावयाचं तोंड गोड करणार नाही की काय? नीलांबरी म्हणते, काय करू, चहा करू का? यावर भानुशाली म्हणतात, हो ठीक आहे, तोंड गोड करायला चहा सुद्धा पुरेसा आहे. असं म्हटल्यावर ती नीलांबरी चहा करण्यासाठी आज जाते. तोपर्यंत फोन ठेवल्यावरती साधारण आकाशने साधारण ऐकलेलं असतं की नक्कीच इकडे काहीतरी भानुशालींचा विषय चाललाय म्हणून भूमी उदास झालेली आहे. म्हणून तो भूमीला म्हणतो, काय झालं भूमी, म्हणजे आईचा फोन आला होता का, काय बोलत होती ती? यावरती भूमी म्हणते, काही नाही, मला तिने भेटायला बोलवलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो, भेटायला बोलवलंय, कशाबद्दल, भानुशाली पण तिकडे येणार आहेत का? यावरती भूमी हो म्हणते. मग आकाशच्या रागाचा पाराच चढतो. आकाश आता या प्रकरणाच्या मुळाशी सोडण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी तो मानसीची मदत घेणार असतो. त्याच वेळेला मानसी आणि अथर्व दोघं जण बाहेर पडतात. आकाश म्हणतो, अथर्व कुठे निघालायस तू? म्हणजे कसं आहे ना, तू आत्ताच्या क्षणाला जर आत्याजवळ थांबलास ना तर बरं होईल. आत्याजवळ थांब, कारण ना तिला तुझी गरज आहे, ती खूप ना एकटं एकटं स्वतःला फील करत आहे. यावरती अथर्व म्हणतो, मला आईची काळजी आहे, मी आत्ता आईलाच भेटून आलेलो आहे, पण सध्या मी निघालेलो आहे, तो म्हणजे निघालेलो आहे मी आत्ता बाबांना भेटायला, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी बाबांना भेटायला चाललोय. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ मी तिकडेच चाललेलो आहे, तू ना काकांची काळजी करू नकोस. यावरती अथर्व म्हणतो, माझे वडील आहेत ना, मला त्यांची काळजी आहे आणि त्यांच्या जामिनाचं काय करायचं हे मी बघून घेईन. आकाश, या सगळ्यामध्ये मला काय माझं कर्तव्य सांगायची गरज नाहीये, मला जे मनाला वाटेल ते मी करेन. असं म्हणत चिडलेला अथर्व, म्हणजे ॲक्च्युली तो चिडलेला असतो अभिजितमुळे. अभिजितने असे कान भरलेले असतात, त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं अचूक काम केलेलं असतं आणि त्यामुळे आता अथर्व चिडलेला असतो आणि तो आकाशला उलट उत्तर देत असतो. मग आता आकाश आणि भूमी आता इकडे जेलमध्ये येतात. जेलमध्ये आल्यावरती राजा का म्हणतात, आकाश तू फक्त एकदा मला बोल की तुझा माझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, मग मला अख्ख्या जगाची पर्वा नाहीये. आकाश म्हणतो, राजा काका तू मला फक्त एकच एकच सांग असं गोष्ट की ज्या गोष्टीमुळे आपल्याला काहीतरी धागादोरा सापडेल. राजा काका म्हणतात, नाही रे, माझ्याकडे काहीच पुरावा नाहीये. भूमी म्हणते, राजा काका तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बाजूने एखादा पुरावा तरी शोधणार, मी तुम्हाला वचन देते. असं म्हणत भूमी राजा काकांना वचन देते. त्याच वेळेला मग मात्र भूमी आता भानुशालींना भेटायला येते. भानुशालींना भेटायला आल्यावर ती भानुशाली तिच्या हातामध्ये पेपर ठेवत म्हणतात, हे तुमच्या घराचे पेपर, घराचे कागद, घर तुमच्या नावावरती मी पुन्हा केलेलं आहे. असं म्हणत इकडे आता भानुशाली भूमीला पेपर देतात. मग भूमी आता ज्या वेळेला भानुशालींना भेटून येते, आकाश तिला म्हणतो, काय झालं, भानुशाली होती तिकडे? भूमी होकारार्थी मान हलवते. त्यानंतर भूमी आता इकडे मानसीला सांगते, की अगं, ते भानुशालीने त्या दिवशी मला गुलाबाचं फूल पण दिलं होतं आणि लग्नासाठी प्रपोज पण केलंय. फायनली भूमीने मानसीला सत्य सांगितलेलं असतं. आता मानसी आकाशला भानुशालींचं सगळं सत्य, सगळी कारस्थानं सांगणार आहे. ऑलरेडी आकाशला संशय तर असतो की भानुशाली या प्रकरणामध्ये भूमीला मिळवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांनी ओपन चॅलेंज पण दिलेलं असतं. त्यावरती आकाश विचारतो मानसीला, काय ग, म्हणजे भानुशालींच्या बद्दल काही भूमीच्या मनामध्ये पॉझिटिव्ह आहे का? आता सगळा प्रकार आकाशला समजण्यावरती आकाश काय निर्णय घेणार हे पाहणं रंजक ठरणार.